हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोबीची भाजी कोबीची भाजी आणि चणा डाळ. इथे मी कोबी कापून स्वच्छ धुवून नितळून घेतलेला आहे. एक बाऊलभर आहे माझा, बाऊलभर म्हणजे पाव किलो असेल. इथे मी चणा डाळ घेतलेली आहे, चणा डाळ आणि कोबी. इथे मी तीन तास चणा डाळ भिजत ठेवलेली आणि आपलं ते साहित्य मी टाकेन ते दाखवते. आता गॅस पेटूया. तेल तापायला, भांडं तापायला द्यायचं आणि आपल्याला तेल टाकायचं आहे. याला तेल पण चांगलं लागतं, कारण काय नुसती वाफेवर आहे. वाफेवरच्या भाजीला तेल जरा जास्त लागतं, तरच ती भाजी चांगली होते. हिला जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त मिरची, जिरं, राईमध्ये ही भाजी खूप छान होते. आता मी तेल तापवून देते, मग आपल्याला हे टाकायचं आहे. इथे आपलं चांगलं तेल तापलेलं आहे, तर आपल्याला प्रथम राई टाकायची. बघते आधी राई, राईला चांगलं तडतडायला द्यायचं. राई तडतडल्यानंतर मी स्पून आणते. चांगली आपली राई फुटलेली आहे, जिरं घालते. जिरं आणि मी लसूण चार पाच लसूणच्या पाकळ्या घेऊन असे कट केलेले आहे. चांगलं याला हलवून घेऊया. तर मी ते हे घालते, मिरची घालते, हिरवी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि याच्यामध्ये थोडं हिंग. आपल्याला चांगलं हे तडतडू द्यायचं. ही भाजी जशी साधी सोपी आहे, पण तिला असा तडका चांगला बसला पाहिजे मिरचीचा आणि राई जिऱ्याचा, तर ती भाजी खूप छान होते. मी कांदा वापरत नाही, कोण कांदा वापरत असेल तरी काय हरकत नाही. तर हे तडतडल्यानंतर आपल्याला हळद टाकायची. एकदम सोपी भाजी. आता ही कोबी, कोबी घेताना पण अशी हिरवी कोबी बघून घ्यायची, सफेद कोबीची भाजी चांगली होत नाही. आणि एक बाउलभर ही कोबी टाकली आणि ही चण्याची डाळ. मीठ घातले, मीठ घ्यायला पाहिजे विसरली. मीठ. सोपी भाजी आहे, फोडणी द्यायला पण वेळ लागत नाही.
आपण चांगली हलवून घे. कोणाला कांदा टाकायचा असेल तर टाका, पण मी कांदा टाकत नाही. कोबी चणा डाळ ही अगदी जरा गोड असते, तर त्याच्या कांद्याने अजून भाजी गोडच होते. मी कांदा हे टाकत नाही. तर आपल्याला मस्त अशी खालीवर करून घ्यायची, चांगली परतून घ्यायची याच्यामध्ये तेलामध्ये. आणि अशी मस्तपैकी छान भाजी होते. कोबी बघताना असा हिरवा कोबी घ्यायचा. सफेद कोबीची भाजी ना चांगली होत नाही, तिला एवढी चव नसते. हिरव्या कोबीला चांगली चव असते. आपली चांगली आता भाजी परतून झालेली आहे, मस्त अशी परतून झालेली आहे. तिला पाणी घालायचं नाही, हिच्यात अंगचं पाणी सुटतं. म्हणून कोबी धुतल्यानंतर पहिली चाळणीमध्ये नितळत ठेवायची, नाही तर पाणी खूप सुटतं तिला. तर मी हिला झाकण ठेवून थोडी वाफेवर तिला शिजवून घेते. अशी वाफ देते चांगली, पाच ते सात आठ मिनटं आपल्याला शिजवायची तिला. चला तर आपण आता झाकण काढून बघूया. मी मध्ये आधीमध्ये झाकण काढून पाहिलं तर आपली भाजी अशी झालेली आहे. हे बघा, मस्त तिला अशी वाफ बसलेली आहे. हे बघा, तिला पाणी पण अजिबात असं राहिलेलं नाही आहे. म्हणून भाजी करताना पहिलं धुवून कोबी नितळत ठेवायचा, नाहीतर असा खूप पाणी सुटतो. चला बाय बाय. आता मी इथेच व्हिडिओ हे करते आणि बंद करते. अशी भरपूर सारी कोथिंबीर घालते. कशी वाटली माझी भाजी मला सांगा. चॅनलला नवीन.